Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
नेताजी सुभाष शिक्षण संस्थेच्या नेताजी सुभाष प्राथमिक विद्यालयात मुख्याध्यापक सुभाषरावजी डक यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण सप्ताहानिमित्त विविध उपक्रम साजरे करण्यात येत असून शिक्षण सप्ताह बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै कार्यक्रम अंतर्गत आज विद्यालयात क्रीडा दिवसाचं औचित्य साधून मैदानी खेळ, आंधळी कोशिंबीर, लंगडी, लिंबू चमचा, शिस्तीत चालणे अशा प्रकारे विविध मैदानी खेळ हा उपक्रम हाती घेण्यात आला. यामध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक सुभाषराव डक यांनी मार्गदर्शन केले. क्रीडा दिवसानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध खेळात सहभाग नोंदवला आणि कृती करून दाखवल्या. कृतीतून शालेय मुलांनी आनंद घेतला. यावेळी मुख्याध्यापक सुभाषराव डक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून खेळाचं महत्त्व पटवून सांगितलं. यावेळी विद्यार्थ्यांनी खेळाचा मनसोक्त आनंद घेतला. विविध खेळांमध्ये भरभरून प्रतिसाद दिला आणि यावेळी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री सुभाषराव डक, सहशिक्षक अनिल चव्हाण, श्री सौ मीनाक्षीताई कहात मॅडम, सोनालीताई माने मॅडम यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची यावेळी उपस्थिती होती. प्रतिनिधी मदन शेळके.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.